ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. संसार केला हरिनाम गाया, पोटी आले सोपान राया. संसार केला हरिनाम गाया, पोटी आले सोपान राया. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. संसार केला हरिनाम गाता, पोटी आले सोपान काका. संसार केला हरिनाम गाता, पोटी आले सोपान काका. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. संसार केला घाई घाई, पोटी आल्या मुक्ताबाई. संसार केला घाई घाई, पोटी आल्या मुक्ताबाई. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. तुका म्हणे संसार केला, देह इंद्रायणी बुडाला. तुका म्हणे संसार केला, देह इंद्रायणी बुडाला. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर महाराज की जय.